तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या नवव्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने शक्यता आहे की या सप्ताहात तुम्हाला कार्यक्षेत्रसंबंधी काही यात्रेवर किंवा प्रवासाला जावे लागू शकते. अशात तुमच्यासाठी प्रवास बराच थकवा आणि तणाव देणारा सिद्ध होईल. म्हणून उत्तम हेच असेल की गरज असल्यासच प्रवास करा अथवा प्रवास करणे टाळा. तुमच्या चंद्र राशीच्या शनी आठव्या भावात राहण्याने जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय करत असाल तर तुम्हाला या सप्ताहात आपल्या भागीदारासोबत संबंध सुधारण्याची आवश्यकता राहणार आहे, कारण असे करण्याने तुम्ही त्यांच्या मदतीने उत्तम आर्थिक लाभ मिळवू शकाल. म्हणून या गोष्टीला लक्षात ठेवून आपल्या प्रयत्नांना योग्य दिशेत पुढे न्या. जर तुमचे माता-पिता आरोग्याच्या प्रती प्रभावित होतील तर त्यात या सप्ताहात सुधारणा होण्याची शक्यता आहे. यामुळे या पूर्ण सप्ताहात तुमचे कौटुंबिक जीवन बऱ्याच प्रमाणात उत्तम राहील आणि या काळात तुम्ही काही वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्याची योजना देखील बनवू शकता. या सप्ताहात कार्यस्थळी वरिष्ठ अधिकारी आणि तुमचे बॉस रागाच्या मूडमध्ये असतील तेव्हा काळजी घ्या. तुमच्या चंद्र राशीच्या बृहस्पती हा ग्रह दुसऱ्या भावात उपस्थित असण्याने हा काळ आरोग्याच्या दृष्टीने बरेच चांगले आरोग्य तुम्हाला प्रदान करील. तथापि थोड्याफार समस्या येत आणि जात राहू शकतील, परंतु तुम्ही काही मोठ्या आजारांचे शिकार मात्र होणार नाही आणि या काळात शारीरिक रूपात सुद्धा तुम्ही आधीपेक्षा उत्तम राहाल. तुमच्या चंद्र राशीने राहूच्या 12व्या भावात विराजमान होण्याच्या कारणामुळे या आठवड्यात तुम्हाला गुंतवणूक करण्यासाठी बऱ्याच नवीन आणि आकर्षक अशा संधी मिळू शकतील. परंतु आपल्याला हे लक्षात ठेवले पाहिजे की आपल्याकडे येणारी प्रत्येक गुंतवणुकीचा बसून त्यावर सविस्तर विचार करा आणि आपण त्या योजनांचा सखोल अभ्यास केल्यानंतरच आपल्या पैशांची गुंतवणूक करा. याद्वारे आपण स्वतःस विविध प्रकारच्या जोखमीपासून संरक्षण करण्यात सक्षम असाल. या आठवड्यात आपण आपल्या कुटुंबासाठी आणि मित्रांसाठी खूपच सहयोगपूर्ण असाल, परंतु असे असूनही आपल्या मित्रांना आणि कुटुंबियांना या उदार स्वरूपाचा फायदा घेऊ देऊ नका, अन्यथा आपणास बऱ्याच अडचणी येऊ शकतील. तुमच्या चंद्र राशीच्या शनी 12व्या भावात असल्याने या गोष्टीला फक्त तुम्हीच जाणता की तुमच्यासाठी काय उत्तम आहे, म्हणून मजबूत आणि शांत राहा. तसेच आरोग्यात सुधारासाठी निर्णय त्वरित घ्या आणि त्यांच्या परिणामांचा सामना करण्यासाठी सदैव तयार राहा. तुमच्यासाठी हा काळ खूप लाभदायक नसेल, म्हणून आपल्या खिशावर नजर ठेवा आणि गरजेपेक्षा अधिक खर्च करू नका, अन्यथा तुम्हाला आर्थिक तंगीसोबतच कुटुंबात दुसऱ्या सदस्यांमध्ये कमीपणा वाटू शकतो. जेव्हा या काळात गरज पडल्यास जेव्हा तुम्हाला एकटे वाटेल त्यावेळी आपले मातापिता तुम्हाला आशीर्वाद देऊन आपले मनोबल वाढवण्याचे कार्य करतील. यामुळे तुमचे कौटुंबिक जीवन व्यवस्थित चालत राहील. या काळात शक्यता आहे की कार्यक्षेत्राचे काहीही कार्य पूर्ण करण्यात तुम्हाला चिंता वाटेल, परंतु तुमचे वरिष्ठ देवदूतांसारखा व्यवहार करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक अडचणींपासून, समस्यांपासून आराम देऊ शकतात.